वंदनीय संत आचार्यगण तपस्विनी यांची ही तपोभूमी आणि या तपोभूमीच्या ढोऱ्या डोंगराच्या पायथ्याशी कालपासून तेजस्वी इतिहास आणि प्रेरणा जागृत करावी. ज्ञान सूर्य आचार्य श्री परशुराम बास ज्ञान मंडपाच्या समोर हे ध्वजारोहण संपन्न होत आहे. प्रातस्मरणीय सर्वविध आचार्य प्रवर परमपूजनीय ज्ञान भास्कर शारदाजी श्री मोठे दादाजी, आपणाला करबद्ध प्रार्थना आहे, आपण आपल्या शुभ हस्ते हा शुभ्र चक्रांकित महानुभाव पंथाचा करावा आणि सर्वांच्या अंतःकरणामध्ये सद्भक्तांच्या धर्मप्रेम जागृत करावा.
सर्वज्ञ shree chakradhar swami.
सर्वज्ञ shree chakradhar swami की जय.
आमुचा भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा, सनातन काळापासून खडा, सनातन काळापासून खडा, आमुचा भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा, शुभ्र हा रंग हिंसा परी, चक्र सुदर्शन हे त्यावरी दर्शवी, ज्ञान खुनेचा धडा, आमुचा भारत भूवर झेंडा.
संस्कृत शब्द आहे सून. जीवाच्या सर्वाधिकार मुलाला परमेश्वराने दिलेली मुलगी म्हणजे ज्ञानशक्ती ही कधी न तेजावी. नातं परमेश्वराचं तोडू नका. आणि जर का तुम्ही ती स्नुषा पर
आहे त्या नयनांनी अंतर शुद्ध निर्मळ.
वाणी, अंतर शुद्ध निर्मळ वाणी. देत खराटा तो अनुतापो, झाडून दोषा देत विरामो, निर्विकार होऊन राणी, शोधित देवा तो दिनवाणी, शोधित देवा दाभोळ काठी जाऊन पाहे, तेथन देसू आणिक पाहे, तेथई ना तो ये विरहाते, शांत विताना कोणी तया ते, शांत विताना कोणी तया ते. उत्तर दिशे मुख करोनी, हस्तक पुढे जोडून दोन्ही, त्या नयनाशी आणून पाणी, आठवी देवा दुःखी मनानी, आठवी देवा दुःखी मनानी.
हळू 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 हळू.
तो हृदयाचे मंदिर बांधे, आसन चित्ताचे मन गादी, त्यावर मूर्ती श्री चक्रधरांची, स्थापन केले ज्ञानरूपाने, स्थापन केली ज्ञानरूपाने. तांबूळ मुखी उंच कपोळ, लंब सुकर्ण नेत्र विशाल, कोमल कांती तेज झळाळे, भक्तजनांची वेदती डोळे.
ठीक आहे.
त्यांनी देह ठेवला, ईश्वराला अर्पण केला आणि ईश्वर दर्शनाला गेले. बघा तुम्ही इतना या ढोऱ्या डोंगराचा इतिहास आहे. नाशिक जिल्हा निवासी सर्व मंडळी, तुम्ही लक्षात ठेवा, महानुभाव पंथाचे चौथे आचार्य परशुराम दास यांचा नाशिक जिल्ह्यावर प्रचंड प्रेम आणि प्रचंड आत्मीयता आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात निवास आहे. परशुराम दासांची परंपरा इथं मोठी आहे, या ढोऱ्या डोंगराला मोठी आहे. नाती नातेवाईक परंपरा.